डॉक्टर थोडा अजून तुम्ही दोघं मागे सरका.
जरा लोगो पुढे
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चेहरा घ्या. विशाल या.
कालपासून सगळे बॅनरवरती बघत बसले.
सगळ्यांना छत्र्या द्या ना, सगळ्यांना द्या हो.
दोघं एक, दोघं ते छत्र्या द्या ना, छत्र्या.
मला कसं काय काम नाही केल्यामुळं.
छत्री फक्त सगळ्यांची छत्री छत्री
लावली.
मंगेश.
आज या ठिकाणी अनेक वर्षापासून हे सगळे जुने मित्र या ठिकाणी जमले, ते सगळ्यांना बघून मला तर खूप आनंद झाला. नावं सगळ्यांचे घेण्यापेक्षा एवढंच सांगेन की एक दोन नाही तर जवळपास तीनपेक्षा जास्त दशक म्हणजे 30-40 वर्ष असणारे हे संपूर्ण माझे मित्रमंडळी आज त्यांच्या माध्यमातून आणि खास करून माझे मित्र सुशील दादा मोझर यांचं प्रतिष्ठान त्याच्या माध्यमातून आज अत्यंत स्तुत्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला, खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील, सहकारी मित्र असतील, त्या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक ते दुर्लक्षित लोकं असतात ज्यांच्याकडं त्यांना भिजावं लागतं, पैसे अभावी त्यांना छत्र्यासुद्धा म्हणजे पोटाची खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो, पण म्हणजे छत्र्या तर लांबच राहिल्या. आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला. त्यांचं मनापासून व्यक्तिशः मी आणि आमचा संपूर्ण जो माझा मित्रसमूह आहे, सुनील तात्या काटकर असतील, सगळे म्हणजे नाव महेश गुरव, अमोल, लक्ष्मण, हे त्या जेवढे नाव घ्यावे तेवढे थोडेच. सगळ्यांनी पहिल्यापासून ज्या वेळेस आम्ही कधी राजकारण केलं नाही, पण सुरुवात केली. कॉलेज संपल्यानंतर मी जेव्हा प्रथम सातारला आलो त्यावेळेस मी एकच मनाची उराशी एक इच्छा बाळगली होती की राजकारण होत राहतं, आज सत्ता ह्यांच्याकडे त्यांच्याकडे, याच्यापेक्षा जे दुर्लक्षित वर्ग आहे, जे दुर्लक्षित समाज आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे, ज्यांना आपण हात जर दिला नाही तर त्यांच्या संपूर्ण भावी आयुष्यात अंधकारच राहतो. एक या घराण्याची सामाजिक बांधिलकी आणि त्यात मिळाले मला संपूर्ण असे त्यावेळेस जसं म्हणजे मला त्यावेळेस आम्ही जेव्हा सुरुवात केली तर की माझं संपूर्ण आयुष्य हे पहिलीपासून शेवटपर्यंत म्हणजे बाहेर बोर्डिंगला होतो. आल्यानंतर एक एक करत तसे जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी जसे मूठभर संपूर्ण मित्रमंडळी गोळा केली, तसंच एक एक करून सगळे असे सगळे गोळा करत आलो. आणि मी अभिमानाने मला आज सांगावंसं वाटतं की मी माझ्या वडिलांचा अंत्यविधीला पाहिला आहे, त्यानंतर वसंतदादा पाटील त्यांचं पण बघितलं आणि एक ईर्ष्या होती मनात की आज एवढं त्या लोकांनी एवढे लोक जोडले तर आपण त्या दोघांच्या पेक्षा जास्त लोक आपण माझ्याकडनं जोडले गेले पाहिजे. मतीचा अर्थ एवढाच आहे, मी काय इतक्यात जात नाही त्यामुळे तुम्ही असं बघू ना आता चाललोय काय आहे, पण माझ्या वेळेस ते काय लगेच जात नाही, लगेच पेढे वेढे वाटू नका काय कसं काय केलं. पण एवढे लोक मित्रमंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे जमा केलेत, ही खऱ्या अर्थाने मी समजतो की ही माझी श्रीमंती, राजे राजवाडे हे काय माझी श्रीमंती नाही. मित्र, जोडलेले लोक आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेलं प्रेम ही सगळ्यात मोठी श्रीमंती या जगातली. जी जोडल्यानंतर मिळती ते कधीच त्याला तोडच नाही. आणि असं असताना आज यांच्या सगळ्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून, आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज एक चांगला उपक्रम सुशील दादा आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांनी जो हाती घेतला आहे, खऱ्या अर्थाने त्यांना या संपूर्ण त्यांचे सर्व प्रतिष्ठानचे जे सर्व पदाधिकारी असतील, सहकारी असतील.